माजी मंत्री पद्माकर वळवी यांनी कार्यकर्त्यांसहित काँग्रेसचा हात सोडत भाजपात प्रवेश केलाय. भाजप प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत प्रवेश. माजी मंत्री, काँग्रेस पक्षाचे नंदुरबार जिल्ह्याचे पूर्व ज्येष्ठ नेते, माजी आमदार पद्माकर वळवी यांनी आपल्या असंख्य कार्यकर्त्यांसह भाजपात प्रवेश केलाय. काँग्रेस पक्षाला रामराम ठोकून भाजप महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या प्रमुख उपस्थितीत भाजपात जाहीर प्रवेश घेतलाय. काँग्रेस नेते राहुल गांधी यांची 12 मार्चला सभा असताना माजी मंत्री पद्माकर वळवी यांनी भाजपात प्रवेश केल्याने आश्चर्य व्यक्त केले जाते. आघाडी शासनाच्या वेळी राज्याचे क्रीडा व युवक कल्याण मंत्री हे कॅबिनेट पद भूषविले होते. माजी मंत्री तथा काँग्रेसचे ज्येष्ठ नेते स्वरूपसिंग नाईक यांचे ॲडव्होकेट पद्माकर वळवी व्याही आहेत. तसेच मुलगी माजी जिल्हा परिषद अध्यक्ष होत्या. या कार्यक्रमाप्रसंगी राज्यसभा खासदार अशोकजी चव्हाण, राज्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित, नामदार गिरीश महाजन, प्रदेश महामंत्री विजय भाऊ चौधरी, नंदुरबार जिल्हाध्यक्ष निलेश माळी, भाजपा प्रदेश सदस्य नागेश पाडवी आणि अनेक मान्यवर उपस्थित होते. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज अहिरे, नंदुरबार.